मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला जेव्हा लवकर यश मिळत नाही ना, तेव्हा तो वेड्यासारखा वागायला लागतो आणि विशेष करून तो व्यक्ती ज्याला थोडी मेहनत केली की लगेच फळ हवं असतं. मग ते फळ नाही भेटलं की त्याच्या मनाला वाटतं की देव आपल्यासोबत अन्याय करतोय आणि मुद्दामूनच आपली उपेक्षा केली जाते, देवाने मुद्दामूनच आपल्याला बाजूला ठेवलेलं आहे, आपल्यासोबत अन्याय केलेला आहे. त्यावरून मग तो आजूबाजूच्या लोकांना किंवा कदाचित देवालाही कधी कधी अपशब्द बोलून जातो. आता त्यावरून असं अंदाज बांधणं चुकीचं आहे की तो व्यक्ती नास्तिक आहे, त्याला आस्था असते, पण नैराश्य इतकं जास्त पसरलेलं असतं की त्याला आपण काय बोलतोय याविषयी भानच राहिलेलं नसतं. आणि कदाचित माझ्या मते Raj Thackeray ंचंही आज तसंच झालेलं आहे. दोन हजार आठ नंतर जर तुम्ही इतिहास तपासला तर एकही अशी घटना घडलेलीच नाही आहे Raj Thackeray ंच्या जीवनात किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जीवनात की त्यांना त्या घटनेला आधार ठेवून उत्सव मनवता यावं. नेहमीच निवडणुकीत दोन हजार आठ नंतर फक्त अपयशच आलेलं आहे आणि त्या अपयशामागचं कारणही स्वतः Raj Thackeray च आहे. कारण फक्त भाषणबाजी करून जर तुम्हाला निवडणूक जिंकता आली असती तर अटल बिहारी वाजपेयी आज मरेपर्यंत भारताचे पंतप्रधान असते. आणि गांधीजींची जर भाषणकला तुम्ही ऐकली असेल तर तुम्हाला महात्मा होण्याचं एकही अंश गांधीजींमध्ये दिसणारच नाही. पण देशभरात त्यांनी अनेक यात्रा केल्या, भारतीयांना आपल्या काळात जोडलं. गांधीजींची ताकद जमिनी स्तरावर इतकी दिसायची की त्याच ताकदीवर उभं राहून नेहरू देशाचे पंतप्रधान झाले. आणि याच्याच विपरीत Raj Thackeray फक्त मोठमोठे सभा घेऊन भाषणबाजी करतात, त्यांचं काम जमिनी स्तरावर दिसत नाही. विशेष करून BJP सारखा पक्ष तुमच्या समोर स्पर्धेसाठी उभा असेल तर Raj Thackeray ंना अजून जास्त मेहनत करायला पाहिजे होती. अनेक वरिष्ठ पत्रकार BJP ला म्हणतात की BJP हा पक्ष निवडणूक जिंकण्याची वेल ऑइल्ड मशीन आहे, इतकं मजबूत संघटन ते आहे. त्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा विचारधारेवर इतके अडिग दिसतात की कदाचित दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते आपल्या विचारधारेशी इतके जुडलेले आपल्याला दिसतील. कुठल्याही मनसैनिकाला उठवलं आणि मराठीशिवाय दुसऱ्या मुद्द्यावर त्यांच्या पक्षाची किंवा त्याची वैयक्तिक भूमिका काय आहे हे प्रश्न विचारलं की त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे नसतंच. खास करून तर जर त्याला आपण हे विचारलं की सत्ता तुमची आली समजा, ती सत्ता आल्यानंतर आर्थिक नीती तुमची कशी असेल, तुम्ही समाजवादी आहात, पुंजीवादी आहात की कम्युनिस्ट आहात याविषयी विचारलं त्यांच्याकडे उत्तर नसतंच. आणि त्याबद्दल मी जबाबदार त्या कार्यकर्त्यांना अजिबात मानत नाही, कारण याचं उत्तर स्वतः Raj Thackeray ंकडेही नसेल. कारण आजपर्यंत त्यांच्या भाषणात आर्थिक नीत्यांवर Raj Thackeray ंनी बोलताना मी तरी पाहिलेलं नाहीये.
सरकारने हे काम केलं पाहिजे, ते काम केलं पाहिजे किंवा मराठीसाठी असं असं केलं पाहिजे एवढं सोडलं तर देशाच्या आर्थिक नीतीवर Raj Thackeray ंनी आजपर्यंत कधी बोललेलंच नाही आहे आणि यामुळे त्यांचा पक्ष बुडालेला आहे. आणि ते म्हणतात ना की जेव्हा तुमचा जहाज बुडायला लागतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्या जहाजातली उंदरं पळायला लागतात. मनसेमधली उंदरं तर दोन हजार आठ नंतरच दोन हजार चौदाची जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेची विशेष करून कधीच पळून गेलेले आहेत. काही निष्ठावान किंवा Raj Thackeray ंविषयी अजूनही निष्ठा बाळगून की या नेत्याच्या नेतृत्वात आपण पुढे जाऊ शकतो, मनसे हा पक्ष अजूनही सत्तेत येऊ शकतो ही अपेक्षा बाळगून आजपर्यंत काम करत होते. पण त्यापैकीही जेव्हा Raj Thackeray ंनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर कुंभमेळ्यात जाणाऱ्या भाविकांचा अपमान करत चुकीच्या पद्धतीने नक्कल करून दाखवली आणि सरळ सरळ ते गंगेचं आणि हिंदू सभ्यतेचा अपमानच होतं. मी असं अजिबात म्हणत नाहीये की Raj Thackeray ंनी जो मुद्दा आपल्या भाषणादरम्यान उचलला होता तो चुकीचा होता, अजिबात नाही. गंगेच्या प्रदूषणाचा मुद्दा हा प्रत्येक व्यक्तीने विचारात आणलाच पाहिजे, त्याविषयी सरकारला जाब विचारलाच पाहिजे आणि मी विचारतोच, त्याविषयी व्हिडिओसुद्धा मी त्यावेळी बनवला होताच. पण त्यांचं बोलण्याची पद्धत ही फक्त गंगेच्या प्रदूषणाविषयी नव्हती. लोक आस्थेने गंगेत जाऊन डुबकी मारतात त्याच्याविषयी Raj Thackeray ंनी त्या भाषणात पुण्यात खिल्ली उडवलेली होती. आणि त्या भाषणानंतरच जे आस्थावान हिंदुत्ववादी विचारधारेवर विश्वास ठेवून Raj Thackeray ंच्या पक्षात होते ते सुद्धा एक एक करून बाहेर निघायला लागले. आणि त्याचं उदाहरण म्हणून आज Prakash Mahajan आंनी सुद्धा मनसेच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांचा पक्ष सोडलेला आहे, रामराम ठोकलेला आहे. आणि पक्ष सोडताना जे त्यांनी वक्तव्य दिलंय ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक मनसेच्या कार्यकर्त्याने ते विचारात आणलं पाहिजे. Prakash Mahajan आपल्या वक्तव्यात म्हणाले की आजपर्यंत मला कुठल्याही तिकिटाची किंवा पक्षातील पदाची लालसा नव्हती. पक्षात फक्त याच कारणाने आलो होतो की हिंदुत्वाच्या विचारधारेवर काही काम करता येईल, पण माझ्या वाटेला फक्त उपेक्षा आलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ एकदा ऐकला पाहिजे.
गंगेला बोल लावला त्यावेळेसच थांबायला पाहिजे होतं. खरं म्हणजे मी पहलगामच्या वेळेसच थांबायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस मला असं वाटलं की कुठंतरी काहीतरी सुधारणा होईल. व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट नव गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली.
Prakash Mahajan म्हणजे मनसेचे फार मोठे नेते त्यांना सोडून गेलेत किंवा त्यांनी जमिनी स्तरावर पक्षाला वाढवण्यासाठी बहुमूल्य योगदान दिलंय असं मी म्हणत नाही, पण ते पक्ष सोडताना जो व्हिडिओ त्यांनी बनवला, जे वाक्य त्यांनी त्या व्हिडिओमध्ये म्हणले ते मनसेवर कायमचे घाव घातल्यासारखेच असतील. ते Raj Thackeray ना लवकर भरता येणार नाहीये. मी तर अनेक वेळा माझ्या व्हिडिओजमध्ये हे मी म्हणालोय की Raj Thackeray कधीच जेव्हापासून त्यांनी हा पक्ष काढला तेव्हापासूनच पुरोगामी किंवा हिंदुत्ववादी या दोन्ही विचारधारेपैकी कोणत्याही विचारधारेचं नव्हतेच. जेव्हा शिवसेनेपासून ते वेगळे झाले आणि त्यांना वाटलं की फक्त मराठी मतांवर आपल्याला जिंकता येणार नाही, कारण त्या मराठी मतांमध्ये उद्धव ठाकरेंची Shiv Sena ही फूट पाडणार आहे, मग आपल्याला जिंकायचं असेल तर सोबतीला मुस्लिम आणि दलित मतं ही महत्त्वाची आहेत, म्हणून त्यांनी पक्षाच्या झेंड्यात हिरवा, भगवा आणि निळा रंग निवडला. पण दोन हजार आठला जे यश मिळालं त्यानंतर दोन हजार एकोणीसपर्यंत या झेंड्याच्या रंगांचा काडी मात्रही उपयोग झाला नाही, कारण मुस्लिम आणि दलित तर लांबची गोष्ट आहे, मराठीही मनसेला मत देण्यासाठी तयार नव्हते. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी शरद पवार यांनी काँग्रेससोबत हातमिळवणी केली, म्हणजे त्यांनी आपली विचारधारा सोडली आणि Raj Thackeray ना तेव्हा लगेच मनात हा विचार आला की उद्धव ठाकरेंनी तर विचारधारा सोडली आहे आणि आपल्यासाठी मराठी अधिक हिंदुत्व असा एक प्रादेशिक पक्षासाठी जागा निर्माण झालेली आहे. जर आपण आपल्या पक्षाची हिंदुत्ववादी विचारधारा केली तर कदाचित जे उद्धव ठाकरेंशी नाराज झाले ते आपल्याकडे वळतील. त्यामुळेच शपथविधी झाल्याच्या काही महिन्यांमध्येच त्यांनी आपल्या पक्षाचा रंग भगवा करून टाकला आणि झेंड्यावर शिवमुद्रा सुद्धा वापरायला सुरुवात केली. त्यांना वाटलं की दोन हजार चौदाला जी संधी BJP सोबत युती करण्याची आपण हुकवलेली होती ती पुन्हा एकदा आपल्याकडे चालून आलेली आहे. पण एकनाथ शिंदे त्यांच्यासाठी वाईल्ड कार्ड एंट्रीसारखे आले. त्यांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, Shiv Sena पक्ष म्हणजे हिंदुत्ववादी विचारधारेवर प्रादेशिक पक्ष पुन्हा एकदा आपल्या पायावर उभा केला आणि Raj Thackeray आंचे स्वप्न पूर्ण होण्याच्या अगोदरच त्यांच्यावर पाणी फेरण्याचं काम एकनाथ शिंदेंनी करून टाकलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीने Raj Thackeray ना आरसा दाखवलाच की तुम्ही भगवा रंग निवडा की कुठलाही रंग निवडा, तुमच्या पक्षाला मतदान करण्यासाठी मुंबईचा मराठीही तयार नाहीये. कारण जो एक आमदार त्यांनी दोन हजार एकोणीसला निवडून आणला होता त्यालाही पुन्हा एकदा निवडून आणण्यात Raj Thackeray ना यश आलं नाही आणि फक्त शून्य आमदार त्यांच्या वाट्याला आले. Raj Thackeray आंनी आजपर्यंत विचारधारेच्या नावावर फक्त संधी साधूपणा केलेला आहे आणि मी असं अजिबात म्हणत नाहीये की संधी साधणं हे राजकारणात काही पाप आहे. BJP नेही आज अजित पवारांसोबत युती केलेली आहे. एकनाथ शिंदेंना चेकमध्ये ठेवण्यासाठी अजित पवारांनाही सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद देण्यात आलंय.
केंद्रातही नरेंद्र मोदी जे आज युतीची सरकार चालवत आहेत त्यातही नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू सारखे विरुद्ध विचारधारेचे लोक आहेतच. पण यात ध्यान देण्यासारखी गोष्ट ही आहे की BJP जी सरकार राज्यात आणि केंद्रात चालवते ती युतीची जरी असली तरीही त्यांच्या विचारधारेवरच चालते. BJPने कधीच हिंदुत्वाच्या विरोधात वक्तव्य दिलं नव्हतं, कधीच गंगेच हिंदू भावनांचा अपमान केला नाही आणि Raj Thackeray तेच करतायत. भूमिका बदलणं यात काही पाप नाहीये, चुकीचं नाहीये, पण भूमिका बदलल्यानंतर आपल्या पक्षाची विचारधाराही बदलणं ही Raj Thackeray यांची खासियत झालेली आहे. याविषयी आम्ही बोललो की अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, मनसैनिकांना राग येतो की Raj Thackeray यांना बोलणारा तू कोण किंवा तुझी अवकात काय. पण आज त्यांच्याच पक्षातले वरिष्ठ नेते prakash mahajan पक्ष सोडताना काय बोलून गेलेत याविषयी मनसैनिकांनी विचार केला पाहिजे आणि त्यांनी सरळ सरळ Raj Thackeray यांना विचारधारेच्या बाबतीत आरसा दाखवलेला आहे आणि Raj Thackeray यांनाही यावर एकांत बसून गंभीरपणे विचार करण्याची खरंच आज गरज आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.